ही गोष्ट स्त्रीची, प्रत्येक स्त्रीची. ती कमावणारी असू दे किंवा गृहिणी, तिची सकाळ सूर्यनारायण उगवण्याच्या आधीच होते. तिचा प्रकाश सूर्य मावळल्यानंतरही राहतो. सर्व आवरेपर्यंत, घरातील सर्व झोपी जाईपर्यंत असं नेहमीच असते. तिच्या मनातही विचारांचं वादळ असतं, पण तीही तरीही करत राहते काम, फक्त काम, काम, काम. ती घर आवरते, पैसा कमावते, पण स्वतःला आवरते का? मी कोण, मला काय आवडते, अशा विचारांना ती जवळही येऊ देत नाही. घरात सर्वांचं करते, पण स्वतःवर किती अन्याय करून घेते. स्वयंपाकघरात रमून चवीने पदार्थ बनवते, मात्र स्वतःच्या छंदाची चव चाखायला मात्र विसरून जाते. आपणही छंद जोपासावे, आवडेल ते करावं, या विचारांची उकळी तिच्याही मनात येते, पण ती त्याला झाकून ठेवते. त्याचा गंधही कोणाला येऊ देत नाही ती. रोज भांडी चमकवता चमकवता तिची स्वतःची चमक उडून गेली. कुठे गेली ती चमक जी नजरेतून चेहऱ्यावर यायची व तिचं व्यक्तिमत्व उठावदार बनवायची? सगळंच गमावून बसली ती. याला जबाबदार कोण? असेही विचार येतात तिला, दुःखी करून जातात. स्वतःसाठी काही करू शकत नाही का ती? की तिला माहीत नाही तिच्यात किती शक्ती आहे? घरातली धूळ काढता काढता आत्मविश्वासावरची धूळ झटकायची राहून गेली तिची. तिच्यात खूप शक्ती आहे. पूर्ण घर सांभाळते ती. तिच्यामुळेच घरात चैतन्य निर्माण होते. जग जिंकण्याची शक्ती आहे तिच्यात. उंच भरारी घेऊ शकते ती. ती शक्ती ओळखायची गरज आहे. आत्मविश्वासावरची धूळ झटकायची वेळ आहे. कपड्यांच्या घड्या घालता घालता आयुष्याची घडी घालायची राहून गेली. तिच्याही आकांक्षा, इच्छा आहेत, त्या अपूर्ण राहतात. त्या पूर्ण करण्यासाठी ती काहीही करत नाही, असेही विचार येतात तिला. तेव्हा ती शांत होते, शून्यात पाहते आणि मग काय, तिला पुढची कामं आठवतात. ती उठते ती गडबडीने पुढची कामं करायला. कामं एवढी महत्त्वाची आहे का? का सवय झाली तिला तिला असं जगण्याची?
स्वतःपासून दूर जाण्याची. तिच्यामुळे घराला घरपण आहे. पण तिच्या स्वतःचं काय? बेडशीटवर पडलेल्या सुरकुत्या घालवता घालवता चेहऱ्यावर सुरकुत्या पडायला लागल्या तिच्या. तरी पण फक्त काम, काम, काम आणि काम. आता स्वतःला चमकवण्याची वेळ आलेली आहे. आता स्वतःचा विचार तिला करावा लागेल. थकलेल्या मनाला खतपाणी घालावं लागेल. स्वतःच्या प्रगतीसाठी एक पाऊल उचलावं लागेल. स्वतःचा शोध घ्यावा लागेल.